असाच एक प्रकार असाच एक प्रकार जे तुम्ही म्हणताय, वेगवेगळे विषय आणले जात आहेत. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेनं मांस बंदी, मांस विक्री बंदी, कत्तलखाना बंदी पंधरा ऑगस्टच्या निमित्तानं घोषित केली.
नाही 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 मी आमच्या लोकांना सांगितलं ते चालू ठेवा म्हणून, कळलं का? प्रश्न पहिली गोष्ट आपण बघितली पाहिजे, महानगरपालिकेला या सगळ्या गोष्टींचे अधिकार नाहीत आणि कोणी काय खावं आणि कोणी काय खाऊ नये याचे निर्णय सरकार आणि महानगरपालिकांनी करू नयेत. म्हणजे एका बाजूने आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करायचा आणि खायचं स्वातंत्र्य नाही. म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी तुम्ही कोणत्याही प्रकारची बंदी आणताय, मला असं वाटतं की हेच विरोधाभास आहे त्याच्यातच. म्हणजे आपण दोन गोष्टी आपण पाळतो की एक स्वातंत्र्य दिन आणि दुसरं म्हणजे प्रजासत्ताक, म्हणजे प्रजेची सत्ता, आणि इथे आपण स्वातंत्र्य म्हणतो. मग स्वातंत्र्य म्हटल्यानंतर तुम्ही बंदी कशी काय आणताय? आणि कोणाचे काय धर्म आहेत आणि कोणाचे काय सण आहेत याच्याप्रमाणे कोणी काय खावं ही गोष्ट मला असं वाटतं सरकारने सांगू नये, कोणत्याच सरकारने सांगू नये की कोणी काय खाल्लं पाहिजे आणि कोणी काय नाही खाल्लं पाहिजे. मी आता कोणाकडनं तरी ऐकलं की ह्या दोन दोन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली काहीतरी हा कायदा वगैरे आणलाय. मला असं वाटतं तो अठ्ठ्याऐंशी साली आणला असेल, नाही तर आत्ता आणला असेल. मला असं वाटतं कोणत्याही सरकारने या गोष्टींचा विचार केला पाहिजे की स्वातंत्र्य दिनी आपण लोकांचं स्वातंत्र्य हिरावून घेतो आहोत. हे हा हे कोणता स्वातंत्र्य दिन?
सर, मत मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात घोळ आहे.
आयुक्तांवरती कारवाई
हे मी
मतदार
करायची मागणी होती.
हे मी सोळा सतरा पासून बोलतोय, तेव्हा नाही, मग
मतदार मतदार याद्यांमध्ये घोळ आहे.
सर सर
राहुल.
सोळा सतरा सालापासून मी बोलतोय ना, बाकीचे आत्ता बोलायला लागले.
मुंबई महा मुंबई महानगरपालिकेतली मग मतदार यादींची तपासणी, पुनर्तपासणी झाली पाहिजे का?
झालीच पाहिजे आणि आमची लोकही तपासतायत.
सर, पैठणमध्ये तेवीस हजार पेक्षा जास्त लोकांचं दोन.
सगळे नका रे प्रश्न विचारू आता, सगळे काहीतरी मग उद्या कुठेतरी अजून रशियात जाशील तू.
ओके.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.